बघतो काय बघतो तू?
ये मच्छी लाने के लिए.
हो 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 भाजी घ्यायला तुम्हाला कॉमेंट पाहिजे.
हाँ.
जागीरदारी नाही का चालली हो तू? Shri hello hello everyone, welcome back to our channel terasath चोवीस. I know की व्हिडिओज रेग्युलर नाही आहेत, पण यापुढे नक्की रेग्युलर असतील हे प्रॉमिस आहे. मागच्या व्हिडिओमध्ये पण हेच बोललो होतं, माहिती आहे, पण नक्की होतील. तीन व्हिडिओज पाईपलाईनमध्ये आहेत. सोमवारी एक व्हिडिओ येणार आहे, मंगळवारी व्हिडिओ येणार आहे आणि हा वाला बुधवारी फॉर शुअर. आज सगळे एडिटिंग संपवणार आहे, उद्याचा ब्लॉग त्याच्यानंतर. सो डेली व्लॉग शंभर टक्के चालू होईल. हां, थोडंसं डिले होऊ शकतो कारण माझं ऑफिस असणार आहे पुढचे दोन आठवडे continue back to back. So मी ऑफिसमध्ये बिझी असेल, पण डेली ब्लॉग्स काय सोडणार नाही. डेली ब्लॉग शंभर टक्के येणार. तर आता मी अपडेट म्हणजे सगळ्यात आधी जाऊ सिरीकडे. चालू सिरी करसून झालं आहे. सिरी सिरी सगळ्यांना हॅलो बोलते. आता जाऊया माझी डोडो पिप्पो तुम्हाला दाखवतो. डोडो इतका मोठा झाला आहे सडनली, म्हणजे त्याला एक नवीन एन्क्लोजर दिलं आम्ही आणि फूड चेंज केलं, प्लस एक बास्किंग लाईट लावली, त्याला डायव्हिंग एरिया बनवला. त्यात छोट्या बघ आत्ताच उडी मारली. अनफॉर्च्युनेटली मी ते रेकॉर्ड नाही करू शकलो, पण आत्ताच डाईव्ह मारली मी आल्या आल्या. सो हे आहे डोडो, हा आहे डोडो आणि ती आहे पिप्पो. एक अचानक मोठा झाला, एक खूप लहान राहिलाय. लुक ॲट this size, इतका मोठा झालाय हा. Look at his size. आणि आता मला भीती पण वाटायला लागली कारण तो बाईट करायला लागलाय. Look at him, it's biting. आणि बाईट फोर्स इतका जबरदस्त आहे त्याचा, खट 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 आवाज येतो. आणि त्याच्या अगेन्स्ट ही पिप्पो. लुक ॲट दिस, एवढीचीच राहिली आहे. असं नाही की तिला काहीतरी वेगळं काय भेटतंय वगैरे. त्याच्या शेल्सवर सुद्धा व्हाईट शेल्स, त्याचा अर्थ ती जास्तीत जास्त उन्हात राहते. त्याला कॅल्शियम जबरदस्त आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. फूडसुद्धा त्याच्या खूप छान आहे. मी नॉर्मल ग्रीन पॅलेट्स नाही देत त्यांना, त्यांना हे वाले टर्टल न्यूट्राफीड हे देतो आणि ते खातात, आवडीने खातात. वेट, तुम्हाला दाखवतो.
आता तो सगळ्यात आधी छोटावाला अँगल घेईन आणि पटकन खाईन, पण मोठावाल्याचं काय आहे, तो लगेच सप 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 खाऊन टाकतो सगळे. पण असं नाही की छोट्याला फीड नाही आहे, छोट्याला सुद्धा फीड आहे प्रॉपर, तो प्रॉपर खातोय. पण मोठावाला जरा जास्तच मोठा होत चाललाय back to back. I guess next सहा महिन्यात, सहा ते सात महिन्यात ह्यांचं एन्क्लोजर बदलावं लागणार आहे. आणि मग माझ्याकडे प्लॅन आहे की आपण घरी यांचं एन्क्लोजर बनवू, एक छोटासा पॉन्ड बनवू. नाही, छोटासा नाही, ऑब्व्हियसली थोडासा मोठा पॉन्ड बनवू, त्यांना त्यांना बसायला जागा देऊ, एक वॉटरफॉल बनवू त्याच्यावरनं. That's my plan. आणि हे इथेच करणार आहे. हा टेबल काढून इथेच एक ह्या साईजचा पूर्ण एक पॉन्ड बनवायचा प्लॅन आहे. त्याला एक मोठा फिल्टर लागेल, भरपूर साऱ्या गोष्टी लागतील. Let's see कसं होतंय. आहे माझ्या डोक्यामध्ये प्लॅन, तीन चार आयडियाज बघून ठेवलेले आहेत, बघू काय होतंय. तर आज थोडीशी दिवाळीची शॉपिंग करायची आहे. अमृताची, मम्मीची, सगळ्यांची शॉपिंग झालेली आहे, माझी राहिली आहे. सो आज आम्ही जाईल शॉपिंग करायला आणि बघू काय होतंय. आता जाऊया खाली, कारण पाय खूप जास्त भाजतायत. आमचा कांद्याचा स्टॉक, लाईक भरपूर कांदे आणले, ओपनमध्ये ठेवले. ऑब्व्हियसली जर कांदे ओपनमध्ये नाही ठेवले तर ते खराब होतात. जाऊया आता खाली, बघू अमृता आणि आर्याचं काय चालू आहे. कुठे गेली अमृता? काय करते?
मंगळसूत्र.
मग काढून ठेवले होतंस <laughs> का?
हा, काय राहिलेलं पार्लरला गेले ना काल.
अच्छा, हिचं चालू आहे काय ना काहीतरी. ब्लॉग्स बनते. कोणाचे ब्लॉग बघतेस?
No angel.
नको दाखव, कॉपीराईट देतील ते. <laughs> आणि इथं आर्या, आर्याचं काय चालू आहे?
जा इथून,
जा इथून. का जा इथून?
जा इथून.
का जा इथून?
अबे जा ना,
का जा?
जा, मला पाणी भरून.
काय नोकर आहे तुझा?
हो, पार्ट टाइम जॉब आहे तुझा विकेंडचा.
पाणी भरून द्यायचा.
नोकरी करायची, नो घरात नोकरी करायचा. शी यार, जा ना तू.
पाणी छान धर, तुलाच घे.
शी, मी नाही पिणार त्यातलं.
नको पिऊस. ही ही ही. <laughs> तर आता आपण भेटू डायरेक्ट शॉपिंगला जाताना. मम्मी येईल दोन वाजता. आता वाजलेत साडेबारा, एक वाजलेत आणि माझं एअरपॉडचं थोडंसं काहीतरी डिस्टर्बन्स झालं आहे, ते चार्जिंग होत नाही नीट. तर मी एअरपॉड्सचं आता ह्याला जाणार आहे आयफोनच्या गॅलरीमध्ये, एअरपॉड्स दाखवतो काय झालं बघतो. जर त्यांनी कॉस्टिंग सांगितली त्यांना म्हणून tata bye bye. Apple services already आहेत त्याची वॉरंटीमध्ये. सो मी जाणार आहे, ते दाखवतो त्यांचं, बघू काय म्हणतात ते, क्लिनिंग वगैरे करून देतील I guess. त्यानंतर आपण डायरेक्ट शॉपिंगला जाऊया. हा एकदा पसारा बघा, म्हणजे किती दिवसाचे कपडे आहेत हे.
ए, ते गेलेले ना बाहेर, तिथले कपडे आहेत ते.
बाहेर गेला हां, मम्मी पप्पा फिरायला गेले होते, मम्मी पप्पा आर्या हे वाराणसी वगैरे तिथले कपडे, तेवढे कपडे ते हे आता अमृतकडे घालणार आहे.
वाराणसी. हम्म, घाल. तू पण घालू लागणार आहेस मला.
<laughs> तर मी कपडे घडी घालतो आणि त्यानंतर मी जाईन मग ते एअरपॉड्सचं बघायला. व्हिडिओ जेव्हा बंद केला, वॉर्निंग दिली तिने, कपडे घरी घालून जा नाही तर जेवायला जाणार नाही. ही अशी अमृता.
अरे
कुठली?
इथं त्यामुळं तुमच्या जीवावर बेतू शकतं.
जर तुम्ही आपलं हं.
आणि हे जे आहे हे तुम्हाला
पैसे देणार.
नाही,
मग
तुमचं म्हातारपण चांगलं जाणार आहे. धनसंपत्ती ही ही जी आहे ना, हां, ही जी आहे ना धनसंपत्ती,
मला पण आहे का चांगलं? माझं पण चांगलं आहे. तुला बघू म्हातार पण आहे तुला बी
ही धनसंपत्ती जी आहे ना
मला म्हातारपणच नाही.
आहे की दुकान आहे तर बघ की.
ती भरपूर आहे धन रेषा तुम्हाला
कुठली वाली? माझी दाखव, माझी दाखव.
सगळे. आणि सांगितलं दोन स्थळं आलेली तुम्हाला, दोन पोरं आली, त्यांच्याबरोबरचं तुम्ही लग्न केलं असतं तर तुम्ही काय काहीतरी शब्द वापरला, ह्याच्यात राहिला असता म्हणे.
मला पण झालं असतं सुखात.
हां,
मग आता काय तुला त्रास आहे बे?
तू रेकॉर्ड करतोय मला माहिती आहे, त्यामुळे गप ठेव.
<laughs> मला सांग कुठली वाली पैशावाली, ते महत्वाचे आहे.
मी रेकॉर्ड करायला पाहिजे होतं.
पैसेवाली कुठली आहे सांग. मग चांगली आहे का वाईट आहे?
फेंट आहे
फिंटे. <laughs>
मला नाहीच. <laughs> बघ की कुठली
काय माहित कुठली सांगितली.
बहुतेक ही. मला नाहीच आहे.
नाही नाही बघू ही वाली हाय चांगली. ती ती पेनाने गिरवली म्हणून चांगली दिसती तिची. <laughs>
नाही, त्यांच्याकडं मनी आहे.
हाँ, मम्मी मम्मी के पास है पैसा,
मग पैसेवाली मम्मी ये देखो.
मम्मी के पास है पैसा, ओ हो हो हाथों के मेल के जैसा, ओ हो हो.
पैसा, ये पैसा, ये पैसा.
अमावस्या.
हा, अमावास्येला ते हँड रीडरला बोलूया घरी आणि दाखवूया मम्मीचा राग काढत नाही. मम्मी कशी राग काढते एकदा तुम्हाला पण दाखवतो मी, हळूच दाखवायला लागेल. व्हिडिओ चालू राहिली तर मग मम्मी नाही काढणार राग राग हळूच दाखवेल एकदा. सिरी
नाही, दारुगड दारुगड
अरे उघडच आहे. जेव्हा पण तुम्ही गाडी चालू कराल, ॲक्सलरेशन बघा खूप जास्त वर होतं, तर गाडी थांबवावी, जरा थांबायचं आणि हे खाली येऊस तर वाट बघायची, त्याशिवाय गाडी चालू करायची नाही.
नाही.
तोपर्यंत तुम्ही काचा बिचा पुसून घेऊ शकता.
आणि आरशातली लोक बघू शकतात.
तोंडावर पाणी आलं माझ्या,
बघू. <laughs>
वायपरचं पाणी उभं.
हे बघ ॲक्सलरेशन बघा कसं खाली येतं आता. हम्म. म्हणजे गाडी is ready.
गाडी is ready, गाडी is ready. कळलं का तुम्हाला?
येस, गाडी is ready.
वेडा नाही.
गाडी is ready. Handbrake काढायचा विसरतो काहीच नाही माणसांचा. हँडब्रेक काढायचा पहिला, मग मम्मींना आत घ्यायचं. मम्मींना डान्स करायला लाव, डान्स करायला लवकर लवकर.
बघ काय म्हणते मम्मीला डान्स करायला लाव.
हम्म.
बघ कशी म्हणते तुला.
तिला काय पण बडबडते ती, अतिशहाणी आहे, तिला फटके द्यायला पाहिजेत.
तू कोणू
ओ हो हो हो,
बरं मी काय म्हणते, जायचंय कुठं?
काय म्हणतेस?
पप्पांचे कपडे घ्यायचे आहेत, तेजसची शॉपिंग
एकच आहे आपलं काय.
पप्पा
करायची आहे.
पप्पांचं घ्यायचं,
एक घेतलं का पप्पांचं मापाचं?
नाही घेतलं,
बर.
नाही घेतलं.
पप्पांचं घ्यायचं म्हणजे एक्सचेंजच्या ह्याच्यावर घ्यावं लागेल.
माप आणलंय ना, त्यांचं वेगळंच बिल करायचं.
ते बिल बघून परत म्हणते मला शर्ट कुठे चांगलं भेटेल,
बरं तुला घ्यायचंय कुठे? पप्पांचं जय हिंदला घेऊया.
लाईफस्टाईल जय हिंदलाच जाऊ मग, मला वाटते. बरे
पण जैनला कॅज्युअल शर्ट पाहिजे मला, व्हाईट प्लेन.
असतंय सगळं असतंय, बाकी पण ऑप्शन्स आहेत.
जय हिंदला का ह्याला जायचंय? शॉपर स्टॉप, लाईफस्टाईल, कुठं जायचंय?
लाईफस्टाईलला जायचं का? सगळं भेटते. नंतर फिरून आपण परत लाईफस्टाईलला जात असतोय.
हा, लास्ट टाइम सेम झालेलं.
हम्म
ठीक आहे.
Let's go to the Lifestyle Pimpri. Pimpri ना?
Yes, lifestyle.
हम्म
पोर. सामना
मला काय वाटलं, मी एवढ्या मोठ्या माणसं सांगून बी मला कंट्रोल नाही झाला माझा.
पप्पांची शॉपिंग, तिथे माझी शॉपिंग.
आता शॉपिंग चालली आहे. घेतले आता. This is me. आणि हो, पिशवी वाचवायला आम्ही पिशवी घेऊन आलेलो आहे, भाजीपाल्याची पिशवी. झाले का रे शॉपिंग?
इकडे बघूया ना. हे घे.
कुठे
हे
हे बघा, हे पप्पांचं माप घेऊन आलोय आम्ही. पप्पा येत नाहीत कधी.
कुर्ता घे ना असला.
पोलोचे चेक कर रे. आता पप्पांसाठी टी शर्ट्स बघतोय, ह्याचं मॅचिंग काय मिळतंय का बघूया.
ही बॅग बघा, व्हॅन हुसेनची बॅग फ्री मिळालेली आहे.
नुसती घाई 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 करते.
कोण घाई घाई करतं?
अयो,
कोण घाई घाई करतं?
ते आता आपण
काय करे?
लिपस्टिक.
अरे अरे अरे, जेवढ्या वेळात माझे तीन शर्ट झाले तेवढ्या वेळात तुमची एक लिपस्टिक जरी तुम्ही घेतली ना टाइमात,
तो घेऊन घ्या.
बघा, काय घेणार?
मानलं तुला.
पैसे तू दे, पैसे तू दे.
चल, एक लिपस्टिक माझ्याकडून. हा चल चल, <laughs> चालेल, दोन, एक एक एकाला.
एक नाही, दोन पाहिजेत दोघांना. हा, एक एक.
हा
हा वाला एक मटी आहे.
काय माझं तोंड झालंय.
इकडे बघू.
बघू.
मंकी झाले, monkey face.
Monkey face.
कळलं मला.
मस्त तीन तीन शर्ट झालेले आहेत. शॉपिंग.
आम्ही लिपस्टिक घेतली.
माझी लिपस्टिक.
आणि लिपस्टिक घेतली. आता आम्ही चाललोय कॉटन किंगला.
नो, जय हिंद, जय हिंद.
हा, जय हिंदला जायचंय. अरे मागे माझी फेवरेट कार आहे,
आईस्क्रीम का हूँ.
X U V seven double O, ते पण ब्लॅक ग्लॉसी.
ए, आपण जाऊया का शोरूमला बघायला?
बघून काय करणार?
घेऊन टाकू.
अपने मम्मी के अपने मम्मी के पास बहुत पैसा है.
खिशात नाही जाणार मला बाजीराव म्हणा असले येते.
मम्मी के पास.
मन में आया तो कुछ भी करेगी मम्मी तेरी.
हा, मग घे बघू गाडी, घे बघू तो मनावर. आणि कॉमेट नाही, एक्स
कॉमेट.
ते आम्हाला कॉमेट पाहिजे छोटूस.
व्ही सेवन हंड्रेड. ती तुम्ही ही घ्या, ही छोटी वाटेल मग त्यासमोर.
मला कॉमेट पाहिजे. नाही, कॉमेट.
कॉमेट ठेव तुम्हालाच कॉमेट. भंगार ती खेळण्यातली गाडी अशी मागे उडून जाईन अशी वाटते ती खेळण्यातली गाडी पूर्ण.
आणि त्याचा नंबर. Yes, we want that only for local purchases.
हे
सब्जी लाने के लिए, मच्छी लाने के
हो
हो हो हो हो
लिए.
हो.
भाजी घ्यायला तुम्हाला कॉमेट पाहिजे.
हा.
भाजीवाला भाजीवाला खाईल की घरी.
जागीरदारी नाही का चालली हो तू? त्याच्या पेट्रोलच्या ह्याच्यामध्ये भाजीवाला घरीच येऊन देईल.
नाही, चार्जिंगच घेणार आम्ही, त्यामुळे खर्च नाही लागणार.
आणि त्याला चार्जिंग कुठे लागणार?
बिल बिल ताई तेजस भरणार लाईट बिल.
अरे हो, खरंच की मम्मी.
हा, आपल्याला फुकटात आहे, परत खर्च नाही आयुष्यभर.
चार्जिंग.
पेट्रोल भरा, पेट्रोल भरा, पेट्रोल भरा.
हो का, बर. तर आता जैनला आलो होतो अं, पप्पांची शॉपिंग करायला. पप्पा नाही आलेत. तर आता शॉपिंग झाली आहे, अमृताने आर्यनी केली आहे आणि मी चाललो आता त्यांना घ्यायला. आता बघूया कुठे थांबलेत. फोन केला होता त्यांना, त्यांनी त्यांना सांगितलं ज्वेलर्सच्या इथे येऊन थांबा. आता बघू टाईमवर आले तर, नाही तर इथं परत गाडी लावणं अवघड आहे, परत रिवर्स यावं लागेल सगळं. हम्म, हे बघा, हे लोक कशी गाडी लावतात बघा, कसं जाणार आहे. आणि मग गाडी घासल्यावर परत बोलणार गाडी घासली, हे झालं ते झालं. नवीन ड्रायव्हर वगैरे कोण आलं इथे तर कशी गाडी घालणार आहे तो, अवघडच आहे. राधा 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 का बघा, तुम्हाला म्हटलं होतं ना आले नाहीत ते अजून, म्हणजे अवघड आहे. मी आता गाडी पार्क करतो, मग बघू आता किती फोन करतो त्यांना. बघा आले ते.
काय काय
बनपावला टच केलं. तू एकदम तिच्या आडवी गेलीस माहितीये का?
मला लक्षात नव्हतं, पण मी सरळ चाललेली, मला दिसलीच नाही ती.
ती पटकन आली आणि तू आडवी गेलीस
होय का?
कोणाच्या आडवी?
त्या गाडीवालीच्या.
ती का बघतीये तुम्हाला?
अगं ती पार्किंग आहे, आपण तिच्या पार्किंगच्या एक्झिटला उभा राहिलोय.
औ
गाडी खाली जाईल तिची ना.
हम्म, बिचारे.
ए एकच मिळालं बाबा, नाही चांगलं काय.
त्यांच्या
कॉटन
पप्पांचं शॉपिंग,
खिशा खिशाचा अवघड आहे.
किंगला बघू. खिश कॉटन किंगला बघू.
पप्पांचं जय हिंदचं शॉपिंग.
आता कॉटिंग कॉटन किंग कुठे मिळेल?
निगडी त्या दिवशी आपण आपण घेतलं बघ, तिथे कॉटन किंग.
मला नाही आठवते.
कॉटन किंग कुठे?
Prestige plaza.
हा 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 आठवलं. चलो.
मला काय खायला घालणार आहे का?
भाऊ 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 कर.
भाऊ भाऊ भाऊ
हा नीट कर.
भाऊ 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 भाऊ
काय झालं?
भूक लागली.
अजून एकदा भाऊ भाऊ कर.
भाऊ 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 भाऊ.
असं नाही, भू भू असं कर.
शोभते दोघांना, दोघांना शोभते.
तेजस भू भू.
बरोबर.
तेजस भाऊ
हा देतो, हा देतो तुला.
माझी चप्पल ह्या दुकानात आहे अमृता, दिसलं का दुकान तुला?
कुठे हो?
ते बघ तिथं.
मोची अहो बंद आहे बहुतेक.
हा मेट्रो बंद.
अहो खरंच बंद होतं.
जाऊ दे, नको बोलूस, बोल अशीच, मी माझी घेऊन येईल.
आई किडा किडा किडा
मला चप्पल पण नाही घेऊन दिली.
ई मेला किडा.
मी आधी सांगायचं ना आत घालायच्या आधी.
मला मेट्रोची चप्पल पाहिजे. आईस्क्रीम खाऊंगी,
कश्मीर जाऊंगी, आई हूँ बच के आई हूँ.
जाऊंगी, जाके आई मैं आई हूँ पहलगाम से. नाही जुळलं
गाणी त्यांचीच चांगली म्हणून. तिकडे मोबाईल मला.
म्हणत होती.
अच्छा.
कोण आलं?
ब्लॉग बनवत नाही म्हणे.
कोण आलं घरी? कोण आलं?
कसा कसा सात्विक हे बघ. अं.
तू कर, तू कर.
कर कर तू कर कर सात्विक. अं. बघू बघू कसा करतो.
सातवी कोण आहे?
अं. कसा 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 आ
नाही करत आहे तो.
असं आहे, असं आहे.
हसू आला. अं. अं.
नाही आजीला काय झालं?
मम्मी मम्मी ह्या ब्लॉग स्पेशल गाऊन मध्ये नेहमी ब्लॉग मध्ये याच गाऊनवर असते.
काय रे छाटू, काय म्हणतो तू?
आलिया दीदीकडे गेला.
कुठे आला तू?
काय खाणार तू? काय खाणार?
जरा डिस्क्रिप्शन दे की त्याचं.
काय खाणार तू? हे बेबी कोण आहे?
बेबी कोण आहे रे?
पिपी, हिचं नाव आहे सात्विक. हा सात्विक आहे आमचा हा.
लाईट लावू का?
हो ना, सात्विक आहे
त्याचं काल काय झालं?
येते येते टॉय येते.
ना तू? बघतो काय बघतो तू? पांडा कुठे? सात्विक पांडा बघू.
दिला.
टाकला दिलास तुम्हाला. हे घे.
हो, छान आहे का पांडा?
तिथे टाकून
दे टाकून. Good, very good.
Orange कलरचं काय आहे का आपल्याकडे? नाही नाही,
नाही नाही, तोंडात
ना
तोंडात नाही, तोंडात
नाही.
तोंडात नाही घालाय.
नाही, तोंडात नाही. ऑरेंज कलरचं काय आहे का आपल्याकडे?
नाही काय.
काय आहे ऑरेंज कलरच्या स्माइलीचा बॉल आहे बघ आपल्याकडे, स्माइलीचा बॉल.
ना रे बाळा, तोंडात नाही घालायचं.
पाम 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 पाम.
नीनू मीनू मैनी या या
या या pretty little baby.
या या little little baby या या.
कुठे सात्विक, कुठे सात्विक?
ही हा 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 हा.
गेले.
सगळं तो प्रोसेसिंग चालू आहे त्याचं.
हम्म.
काय करतायत हे माझ्यासोबत, काय करतायत हे?
खोबरेल तेलाचा वास येतो रे.
तेल लावले ना?
मी ती लावतो रोज.
काय शिंदे कोणी?
मी नाही देणार.
तू दे इंट्रोडक्शन तुझं. हा सात्विक, तू दे. माझं नाव सात्विक आहे. काय
काय दिसते त्याला?
हम्म.
केस दिसतात का?
काय दिसलं तिला? ते दिसते, ते दिसते. काय
इथे झाडू फरशी मारून घे ना बरं. हा पोरगा अजिबात काही काम करत नाही, नुसतं फिरायला.
तुम्ही बघितलंच ना? तुम्ही बघितलं कोण असं तंगड्या वर करून बसलं होतं?
मी भांडी घासली आहे आज, भांडीवाली सुट्टीवर आहे, आपल्या मावशी सुट्टीवर आहे. मी भांडी घासून बसली आहे. तू तिथलं
हे व्हिडिओ चालू झाल्यानंतर हिचं टोन बदलला आहे, नाही तर हिचा टोन लय वेगळा असतो. हो हो, हिचा हसू बघा, हसू बघा. <laughs> तर that's it for today's vlog.
Tejas
जर आमचे व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजिबात विसरू नका.
आणि हो, फाईव्ह हंड्रेड हा टप्पा, पहिला टप्पा एक यूट्यूबवरचा जो असतो तो क्रॉस झालेला आहे. आता सेकंड टप्पा असा आहे की चॅनल मॉनिटाईज करायचं आहे, तर त्यासाठी हजार सबस्क्रायबर पाहिजेत.
थाउजंड.
तर त्यासाठी तुम्ही आणि फक्त तुम्हीच मदत करू शकता. जर तुम्ही आमचे व्हिडिओज बघताय, आम्हाला माहिती आहे भरपूर लोक आहेत जे आमचे व्हिडिओज रेग्युलरली बघतात पण ते सबस्क्राईब करत नाहीत. ते पूर्ण यूट्यूबच्या स्टुडिओमध्ये दिसत असतं, तर कोण आहे कोण नाही ते आम्हाला कळत नाही ऑब्व्हियसली. तर आम्ही खूप रिक्वेस्ट करतो की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त हे चॅनल वाढेल, जेणे की जास्तीत जास्त आम्हाला मोटिवेशन मिळेल आणि आम्ही अजून जास्त छान छान व्हिडिओज बनवू. So for now bye bye, tata, see you. आणि ही बघा <laughs> ॲक्टिंग करत होती, पळाली.
येते का?
Bye bye.
कुठे जाय?